गेलं बघ तिथं खोड्या कराय. होईल भांडणं चालून, काय आता दुसरं. तो कोलांटी मारलीच उडी. हा मार.
एक वाजवायचीच आहे का? ए.
हे गेलं बघ. शंभू, त्याला झोपव रे. वैताग दे जरा, वैताग दे त्याला.
अरे तडतडी.
तर ते तुर्रा कसा हलवतोय बघ.
ए ए, पहाड. ऐक.
<laughs> तोंडावर मारून गेला.
इकडे, तुझ्याकडे बघते इकडे.
तो. मेसी मेसी तुझ्यापेक्षा भारी खेळतो पण बाबड्या, काही म्हण. गप खेळ आणि झोप गपचूप. चल झोपाय, झोपाय चल. बब्या, बबी, चल झोपाय चल. उठ उठ उठ, झोपाय चल, उठ चल. बाबड्या, तू हुशार आहे ना? हुशार आहे का नाही? आहे ना हुशार? आहे का नाही हुशार बबे? चल उठ, उठ बरं, चल उठ उठ, झोपाय चल. नाही का, राहून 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 खेळतंय नुसतं. ती टपली आहे ना तुला?
बाय.
ह्याला असल्या करामती पाहिजेत नुसत्या. कोण काय करतंय, बसलंय.
गेला का?
हे बसलंय खालून जातंय. बब्या, तू हुशार आहे ना? पोरग हुशार आहे का नाही हे? हां, चल बरं झोपा चल, उठ उठ, चल उठ, चल चल झोपाय, चल झोपाय. गप्प बस, खोड्या कर नको बरं. खेळायचं बंद कर, मला झोप आली. किती वाजले? 1 वाजली. चल झोप.
चल. तो कसं हाणते त्याला. बाबड्या बाळा, ऐक ना, सकाळी तुला खाली घेऊन जातो. हं? उठतो का बाबड्या? तो तो तिकडे जाऊन खोड्या करते तिला. तो तिला खोड्या करते आहे का?